आपण बघत आहात जी दृश्य, बघा कसा रस्ता अडवलेला आहे. ह्या अतिक्रमणवाल्यांना कुठल्याच प्रकारची भीती नाही, कारण kdmc थातुरमातुर कारवाई करते. हा कारवाईचा बडगा जर kdmcने दंडात्मक प्रकारे आणि कारवाई मोठ्या प्रमाणात जर केली असती तर या धंदेवाल्यांना भीती राहिली असती. आपण बघू शकता दृश्यांमध्ये जाणाऱ्या येणाऱ्यांना कसा त्रास होतोय हे आपण बघत आहात. याच धंदेवाल्यांबरोबर कधीतरी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची भांडणं देखील होतात आणि भांडणं झाली त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला तर kdmc जागी होत असते. मित्रांनो, आत्ताचे आलेले नव नवीन नगरसेवक जे निवडून आलेले आहेत या प्रभागात, स्टेशन एरियाच्या प्रभागात जे निवडून आलेले आहेत, हे कारवाई करणार का या धंदेवाल्यांविरुद्ध? दुसरी गोष्ट, धंदा परत इथं लागणारच नाही आणि लोकांना मोकळा रस्ता मिळेल अशा पद्धतीमध्ये हे नगरसेवक काम करणार का? कारण या नगरसेवकांना पगार लोकांच्या समस्या सोडवण्यासाठीच दिला जातोय आणि मतदान देखील यांना लोकांनी समस्या सोडवण्यासाठीच केलेलं आहे. ही गोष्ट हे लक्षात ठेवून कारवाई करणार का? आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा.